आजच्या युगात तंत्रज्ञानाला सुद्धा मागे सोडून पूर्वजांपासून चालत आलेल्या निसर्गाशी एकरूप होऊन कसं जगावं याचा सायन्स आपल्याकडे आहे आणि त्या प्रकारे नॅचरल fishing करायची पद्धत वापरून ही गावची माणसे इको फ्रेंडली fishing करून सस्टेनेबल लाईफ जगत आहेत आणि अशा जगण्याला आपण खरं जगणं असं म्हणतो. चला आता मग बघूया कशा प्रकारे डोळ मासेमारी केली जाते. हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मयूर वाघ ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही आहोत ते म्हणजे पंगऱ्याच्या खाडीमध्ये. आज खास करून मी का आलो हे तुम्हाला सांगतो मी. आज आपण आलो आहोत ते म्हणजे हे बघू शकता समोर छोटंसं ब्रिज आहे, तर इकडे डोळ चापली जाते. तर डोळ मासेमारी हा पिढी दर पिढी चालत आलेला आपला नैसर्गिक असा नॅचरल हॅबिटॅट म्हणून एक चांगल्या प्रकारे fishing केली जाते. नेचर fishing आपण असं म्हणू शकतो. नेचरला ध्यानात ठेवून अशी fishing केली जाते. आपल्या इको बायोडायव्हर्सिटीला हानी न करता कशा प्रकारे fishing केली जाते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही वर्षानुवर्ष चालत आलेली अशी fishing आहे, पिढी दर पिढी. आणि जेव्हापासून ही ब्रिज इकडे तयार आहे तेव्हापासून ही fishing चालत आलेली आहे. कशा प्रकारे fishing होते हे तुम्हाला आज दाखवतो. तर मित्रांनो आज मजा खूप येणार आहे. खरं म्हणजे तर आज तुम्हाला मोठे मोठे मासे भेटणार आहेत आणि जे तुम्ही कधी बघितला पण नसाल ते पण मासे तुमच्या ओळखीत नसतील ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. ते म्हणजेच आमच्या पंगऱ्यातल्या डोळीमध्ये इकडे लोकांची गर्दी वाढत चालली आहे. आणि मित्रांनो हे आहे ते ब्रिज जिकडे डोळ मासेमारी केली जाते. हे तुम्ही तीन जाळी बघू शकता, दोन खुट्याच्या साहाय्याने बांधून हा जाळ्याचा झोळा पाण्यात सोडला जातो. तसंच तीन जणांची डोळ आहे, नामचीन अशी तिन्ही व्यक्ती आहेत. ही म्हणजे सर्वात पहिले आपल्या नितू काकांची, नितू काका नाही आहेत पण गोट्या कांबळी त्यांचा मुलगा आता सध्या तो चालवतो. गोट्या कांबळी, पुढे ती कालिदास पंगेरकर यांची आणि पुढे उम्या कांबळी, अशी यांची तिघांची अशी डोळ आहे. आणि खूप वर्षानुवर्ष अशी ही डोळीचा व्यवसाय हे करतात आणि गावातील इतर लोकांना सुद्धा ते <clears throat> मासे देतात, जे मदत करायला येतात त्यांना. आणि चांगल्या प्रकारे वर्षानुवर्षाची डोळ चालवली जाते यांच्याकडनं. मावरालाही गावला वाटतं, बघावं लागेल. <laughs> तर मित्रांनो हे मासे आपल्याला उम्यादादाच्या डोळीत भेटलेले आहेत. उम्यादादा जाळं पकडून आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला अजा हा तिन्ही तिन्ही डोळकरांच्या मदतीला असतो कायम. हा डोळ सोडतोय आणि बघा केवढे मोठे शेंगटे आहेत ते. Babes this called as catfish. केवढ्या मोठ्या कॅटफिश आहेत बघू शकता तुम्ही.
हाताजवळ.
इकडे हे भानुशाली गरवत आहेत. अण्णा जोशी आपला बघू शकता, आपल्या गावातच मंडळी आहे, तिकडे गरवतोय. आणि गरवण्याचा पण जो स्पॉट खूप फेमस आहे. बाकाळे, पंगेरे, दांडे, अनसुरे माणसं येतात इकडे गरवण्यासाठी. बाहेरच्या माणसांना अलाउड नाही खरं इकडे गरवण्याला, पण गावातली माणसं गरवतात.
So this boy is uh, fishing now from this bridge. You can see it. And he is gonna for the tambavsa Barramundi. <laughs> मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाण्याचा फोर्स किती आहे तो. एवढा खतरनाक आणि रिस्की काम आहे, म्हणजे पाहू शकतो. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आता सगळे एकत्र जण जमतायत इकडे. पाऊस आला आहे त्यासोबतच, पण आता डोळ उचलतील थोड्याच वेळात. सगळे पावसाळ्यात म्हणून धावले आहेत, आता रेनकोट घालतील आणि मग परत येतील ते. पाहू शकता आता तुम्ही डोळ उचलली जाणार आहे आणि त्यासाठी दोन्ही साईडने तुम्ही बघू शकता हे काली काका आहेत, हे त्याला बांधलेली रशी जो आटा असतो तो सोडवत आहेत आणि ते आटा सोडवल्यानंतर दोन्ही साईडने एकत्र जोर करून हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वर काढतात आणि वर काढल्याने ती डोळ वरती येते, जाळं वरती येतं आणि त्याचा जो शेवटचा शेरा असतो तो माशांनी भरलेला असतो, तो एकत्र नंतर वरती काढला जातो ओढून. मित्रांनो, तुम्हाला हे सर्व कार्य करताना दिसतो आहोत आम्ही, पण हे मुळात खरं खूप इझी नाही आहे, खूप हार्ड वर्किंग हे काम आहे, कारण की हे ओढणं म्हणजे मॅनपॉवर जास्त तर लागते मुळात आणि त्यासोबत क्विक मुवमेंट लागते आणि अशा प्रकारे ही dol maasemaari केली जाते. आता हे काका बघू शकता कशा प्रकारे या जाळ्याला ओढून त्या शेड्याला आपल्या जवळ आणतात ओढत आणि त्यानंतर ते वरती मासे काढतील. ओढताना चुकून त्या कोपऱ्यात अडकले म्हणून ते थोडं ढील सोडतात आणि त्याच्यानंतर ते ओढतील. अरे सोड. मित्रांनो, तुम्ही या डोळीतले मासे बघत असेल जास्त आहेत तुमच्याप्रमाणे तरी, पण खरे थोडेफार कमी आहेत, कारण की बरेच वेळा कधी कधी झोत स्लो झाली तेव्हा मासे थोडे कमी पडतात, त्यामुळे त्यांना वाव भेटतो इकडे तिकडे फिरण्यासाठी, डोलवून जाण्यासाठी, त्यामुळे कमी पडले आहेत. पण नंतरच्या डोळीत किती मासे पडले हे तुम्ही अनुभवसुद्धा करू नाही शकत. पण आता अजा हा आपला पिशवीत टाकतोय सगळे मासे जेवढे भेटले ते, बाकीचे उरलेले शेवटलाही सगळ्यांना वाटले जातील. आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता ही पुन्हा आता डोळ चापली जाते, म्हणजे खाली बसवली जाते. आता दोन्ही साईडच्या शेड्याने ही रशी रशीबरोबर ओढता आणि त्यानंतर ती एक खूट आहेत दोन्हीला, त्याला ते जाळं लावलेलं आहे आणि ते एकत्र दाबले जातात खाली तळात राहायला. हे बघा एकत्र असे दाबले जातात, अशा प्रकारे दाबले जातात आणि दोन्ही साईडने घट्ट अशी रशी बांधली जाते, कारण की झोत जास्त ताट असते म्हणून. हे बघा दोन्ही साईडने रशी अशी बांधली जाते आणि नंतर ती झोत झोतीत ते जाळं वाहत असतं आणि त्याच्यात मग नंतर ते मासे अडकतात.
हे प्रकारे. तर हे बघा, दोन्ही साईडने अशी वळली जाते, दोन्ही साईडने वरती एक एक जोरात अशी वळली जाते आणि साईडचे जे वरती असे आडवे मोठे लाकडं टाकली आहेत त्याला ती बांधली जाते. आणि ही बघा अशा प्रकारे ही वरती वळतात, दोन्ही साईडने घट्ट प्रकारे अशी बांधतात. तर अशा प्रकारे ही बायोडायव्हर्सिटीला चांगल्या प्रकारे जपून, आपल्या नेचरला चांगल्या प्रकारे जपून ही dol maasemaari ही अशी केली जाते. आणि ते बघा तिकडे मासे वा त्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत एकत्र, त्यासोबत कचरा पा पालापाचोळा पण असतो, पण नंतर तो साफ केला जातो. आता ती डोळ वरती वळून ते मासे काढले जातील. ह्याच्यामध्ये माशांमध्ये प्रकार वेगवेगळे आहेत. तर याच्यामध्ये जास्त तर तुम्ही बघू शकता शेग, छोटी बोयटं, भानवशी, मुत्री, कधी कधी कानेसुद्धा असते, बारामुंडी आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर मोठी शेडी असतात, चेतकं, tambavsa, जा जो जो असा मासा भेटेल. बरेच वेळी इकडे या ठिकाणी जाळ्यांमध्ये नवीन नवीन मासे सुद्धा असतात. मित्रांनो हे बघा, फुल डोळ फुल अशी लोड आहे. तो बघा मोठा पराडा सुद्धा आहे आणि मोठी गुंजी पडलेली आहे आतमध्ये.
कपडा अडकलो बघ बंटी, कपडा कपडा अडकलो बघ, कपडा वरतो पाटणा
इलो इलो एक कांडे चोर. हा स्टॉप जास्त भेटता.
कपडा अडकला. हा काय
गेली डायरेक्ट गेली घर.
पराडा, बिग पराडा, त्यासोबत खाली मोठे शेड आहे, उचलत नाही आहे.
काय राहणार
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कसे जिवंत फडफडीत मासे आहेत.
कुर्लच उचल, कुर्लच उचल,
आणि आपला हा व्हिडिओ ते काढतायत म्हणजे आपले फिशरमॅन आशिष पाटील, त्यांचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही नक्की जाऊन भेट द्या.
इकडे बारीक बारीक दहा रुपये, दहा रुपयाची बस होती,
हा बघा पराडा,
दहा रुपयाची
कुर्लशी घे दाखव.
तांबोचा घ्या घे घ्या घे घे हॅलो तांबोचा हॅलो बोल आता गेला मोठा घे, मोठा घे, ए थैली घे रे.
ही अजूनही जिवंत आहे फडफडीत अशी. तर तुम्ही आता बघताय मी कशा प्रकारे मोठे मासे पिशवीत टाकतोय. तर मोठे मासे विक्रीला जातात त्यांच्या काट्यावर आणि ते मी निवडून काढतोय. तर अशा प्रकारे सगळे एकत्र ते निवडून काढतात मासे मोठे, आणि बरेच जण तिकडच्या तिकडे सुद्धा विकत घेतात.
बघतो मी, चल बघतो.
बारकी भानवशी आहे, त्याच्यात मोठे सुद्धा भानवशी असतात.
तर आता तशी तिसरी डोळ नुकतीच उचलली गेलेली आहे. हा आपला गोट्या कांबळे व्यवस्था मोठी फानवशी, शेडी, पराडे, बारकी काचकं सुद्धा आणि बारके शेक सुद्धा सगळे डोळीमध्ये मिळतात. कचरा सुद्धा आहे जास्त.
घातल्यामध्ये
आता साफ करून परत एकदा पुन्हा खाली चापली जाणार आहे डोळ, त्या दोन डोळींसारखीच. साफ करतात कचरा ज्याच्यामध्ये अडकलाय तो. हे बघा, जिवंत शेक असे गरवायला घेऊन जातात ते. <laughs> आपला गणा पंगेरकर इकडे मासे भरतोय.
बघ काय घेतला पिशवी मध्ये.
प्रत्येकांची वेगळी अशी डोळे आहे आणि त्यामुळे त्याचे ते वेगळी अशी पोतींमध्ये ठेवतात ते साठवून आणि नंतर ते विकतील. ते मोठे मासे असे विकले जातात. मित्रांनो बघा, संजय दांडेकर यांना मासा लागल्याची अशी शक्यता आहे. ते बोलतायत लागलेला आहे म्हणून, हुकअप झालेला आहे. बघूया, <clears throat> Rupesh आपला मयेकर ट्राय करायला गेला तर बघूया आड निघतोय की नाही. तो असला तर नक्कीच निघेल तो मासा. तर माशाने ह्या नेमका आड तनियेंमधनं घातलेले आहेत. तनी म्हणजे जे रशे सोडलेले आहेत, हे तुम्ही बांबूची फूट बघू शकता, त्याला बांधलेले आहेत ते स्टेबल राहण्यासाठी आणि त्यामध्ये तो मासा अडकलेला आहे असं वाटतं.
अरे आता तो मारणार पावल पुरजा गरमी ते कपडे
हे बघा बुडकी बुडकी मारतोय मोठा tambavsa म्हणून. पीसच मोठं आणलंय.
घरला घरलाच घाल. चांगले
मस्त रे लाल लाल.
मोठा ए ता गेलका रे गेलका होऊन जायचा इला इला ए दीडशे दीडशे
अजून एक वर येईल ना, पडू शकता.
<laughs>
अजून सांग कोणा कोणा देणार ते. Big red snap, red snap.
वा, आई पीसच हरमाळला
बेकार होतो.
पीसच
मागा घेतलं की नाही, मेन माणूस काढलं की
घेतलं घेतलंय तर
फिशरमॅन अशीच पट्टी.
लागल्या माणसाचा फोटो काढताय.
खुश आहेस ना?
खुश. मित्रांनो लोड खूप आहे, आतून मासे खूप आहेत, घाण पण आहे थोडीशी.
कागद घे.
गाण सुद्धा आहे.
असं आता
तर बघू शकता ही सेकंड किंवा थर्ड टाइम लावलेली आहे डोळ आणि आत्ता पण खूप मासे असे पडले आहेत. हावराचे मासे जे आपल्याला डोळीमधनं भेटलेले आहेत, खूप मोठ्या मोठ्या साईजचे मासे आहेत.
रोमला काय मारायचं
काय उचल.
<laughs>
डोमला पाच फूट उभे झाले.
काय म्हणतो रत्ने?
मग एका रत्ना घाबरतोय, रत्न एकटोच आहे, दांडाचे किती आहेत ते बघ.
थांब, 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 थांब.
मग ह्यो एकटोच आहे, दांडाचे किती जण आहेत ते बघ. बाहेर नको टाकू, बाहेर बाहेर टाकून टाकू. कंपनीमध्ये जमा झालो. ते उम्या दोन कुर्लो त्या मागा फक्त.
तर अशाच प्रकारे मित्रांनो आपण डोळी मासेमारी ही बघितलेली आहे, पूर्णपणे सविस्तरपणे बघितले कशा प्रकारे काढली जाते ती डोळीतले मासे. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुम्हाला विकत घ्यायचे असेल तर मासे मोठे मोठे मासे मिळतात दांडे पंगेरे इकडे, विकत घ्यायचे असेल तर नक्की या आणि असाच प्रेम करत राहा माझ्या ब्लॉगला. आणि सो तोपर्यंत स्टे ट्यून्ड.